जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांना धुळे जिल्ह्यातील साक्री येथील घेण्यात आलेल्या मेळाव्यात साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांच्यासह यांनी त्यांचा विजयाचा निर्धार व्यक्त केला. यंदाच्या निवडणुकीत साक्री तालुका कुणीकडे झुकणार ही चर्चा सध्या जोर धरत असण्याबरोबरच साक्री तालुक्याचा विकास घडवायला भाजपाच्या सत्तेचा कसा लाभ झाला यावरही चौका चौकातील चाय पे चर्चा रंगताना दिसत आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत साक्री तालुक्याने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांना मोठे मताधिक्य देणारी भूमिका निभावली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र याच तालुक्याने काँग्रेस उमेदवाराला काही अंशी साथ दिली होती. असे असतानाही खासदार डॉक्टर हिना गावित यांनी खासदारकीच्या माध्यमातून या तालुक्यात भरमसाठ विकास काम केल्याचे या पाच वर्षात पाहायला मिळाले. सध्या हाच लोक चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. भारतीय जनता पार्टीच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी घेतलेल्या मेळाव्यात शिंदे गटासह सर्व गटाचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित दिसले. नंदुरबार लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचार नियोजनासाठी महायुतीचा मेळावा साक्री येथे एप्रिल सोळा रोजी संपन्न झाला. मेळाव्यास कार्यकर्त्यांना मार्गदर्शन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार डॉक्टर हिनाताई गावित, आमदार मंजुळा गावित, भाजप धुळे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शिवसेना जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, नंदुरबार लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे, विधानसभा निवडणूक प्रमुख मोहन सूर्यवंशी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील यांनी केले. मेळाव्यास महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आतापर्यंत साक्री तालुक्यातील तीन हजारहून अधिक बेघरांना घरकुल मिळवून दिले. जवळपास पन्नास हजार गृहिणींना मोफत गॅस मिळवून दिले. साक्री तालुक्यातील दहा उपकेंद्रांच्या इमारत बांधण्यासाठी कोट्यवधीचा निधी मिळवून दिला. साक्री तालुक्यात लहान लहान गावांना पंधरा लाख वीस लाख याप्रमाणे नुसत्या काँक्रिटीकरणाच्या पंधरा रस्त्यांसाठी सुमारे तीन कोटी रुपयांचा निधी दिला. ग्रामविकास विभाग योजनेतून पंचवीस गावांना सव्वा चार कोटीहून अधिक रुपयांचा निधी देऊन सभामंडप उभारले. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतील चार रस्त्यांसाठी सत्तावीसशे एकोणचाळीस लक्ष रुपये तसेच साक्री तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून दिला. साक्री तालुक्यातील मोबाईल कनेक्टिव्हिटी सुधारावे म्हणून चाळीसहून अधिक मोबाईल टावरला मंजुरी मिळवून दिली. यासह विविध योजनांच्या माध्यमातून साक्री तालुक्याच्या विकासासाठी काय केले याची उजळणी उपस्थितांनी केली.
साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संघटन आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आहे, त्यामध्ये भारताकडून मला उमेदवारी देण्यात आली त्या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर सदस्य होण्यासाठी. आणि मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की त्या आंतरराष्ट्रीय त्या प्लॅटफॉर्मवर इंटर पार्लमेंटरी युनियनमध्ये आशिया खंडातनं पाच अलग अलग देशांचे खासदार त्या ठिकाणी उमेदवारी करत होते, परंतु सर्वात जास्त मतांनी मी त्या बॉडीवर निवडून आली आणि चार वर्ष भारताची करण्याची मला मोदीजींमुळे संधी मिळाली. आज मोठं नाव जे झालेलं आहे ते मोदीजींची जी पॉलिसी आहे, आंतरराष्ट्रीय पॉलिसी आहे, यामुळे आज.